तुम्ही जर नवीन वर्षासाठी पार्टी प्लॅन करत असाल तर वीस ते पंचवीस लोकांसाठी झटपट होणारी टेस्टी पावभाजीचा विचार नक्की करू शकता. म्हणजे एकदा तुमची भाजी तयार असेल तर वेळेवरती तुम्हाला सर्व करायसाठी अगदी तुम्ही पटापट सर्व करू शकता. म्हणजे तुम्ही पटकन भाजी गरम केली आणि सोबत हा त्याला गरमागरम मसाला पाव मस्त घरचंच बटर लावलेला एकदम स्वादिष्ट लागतो. आणि त्याच्यासोबत ही कांद्याची पात आणि थोडंसं आपला नॉर्मल कांदा जर दिला आणि अशा पद्धतीने सर्व केलं तर पाहणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही आणि पटापट फस्त करतील सगळी भाजी. अगदी एक नंबर तयार होते ही पावभाजी, हेल्दी आणि टेस्टी. भाजीची कन्सिस्टन्सी इतकी परफेक्ट झालेली आहे की पावाला अगदी परफेक्ट कोट होतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सगळ्यात आधी आवाज बिघडलेला आहे, पण आता किती दिवस वाट पाहणार, बरेच दिवस झाले आवाजामध्ये हा फरक आहे, पण म्हटलं चला आज शूट करूया, तर त्याबद्दल सॉरी, तुम्हाला आवाज व्यवस्थित येणार नाही. आज आपण आता नवीन वर्ष सुरू होत आहे, तर म्हटलं चला काहीतरी बरेच जण काहीतरी वेगवेगळे प्लॅन असतात, म्हटलं पावभाजी तयार करूया. तर जवळपास पंधरा ते वीस नाही, लहान मोठे पंचवीस लोकांना पुरेल एवढी आपण पावभाजी आज तयार करणार आहोत. म्हणजे अगदीच पटकन कशी होईल सोप्या पद्धतीने, कारण पावभाजी म्हटलं की खूप कठीण असतं, तर तेही कशा पद्धतीने पटकन झटपट होईल हे आपण पाहिलेलं आहे. पावभाजी एक नंबर टेस्टी तयार होते आणि नक्कीच हेल्दी पण होणार आहे. खूप साऱ्या भाज्यांचा वापर याच्यामध्ये होतो. तर आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी पाच लिटरचा कुकर घेतलेला आणि भाजीसाठी एक किलो हे बटाटे आहे. बटाट्याची सालं काढून घेतली आणि त्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी तयार करून घेतल्या आणि हे सगळ्या भाज्या ज्या आहेत ते स्वच्छ धुवून घेतल्या. नंतर फ्लावर आहे चारशे ग्रॅम, तर फ्लावरलाही असं छान मोठं मोठं कापून घेतलेलं. तुम्ही याहीपेक्षा मोठ्या मोठ्या फोडी तयार करू शकता. अर्धा किलो गाजर आहे, छान अशी लाल गाजर घ्यायची आणि गाजरालाही वरची सालं काढून कापून घ्यायचे. नंतर तीनशे पन्नास ग्रॅम सिमला मिरची आहे, सिमला मिरची पण कट करून घेतली. नंतर एक पाव फ्रेशवाले वाटाणे आहे आणि नंतर पाच कांदे आहे, तर कांद्यालाही असं मोठं मोठं कापून घेतलं. तर हे मी सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि कुकर चांगला वरपर्यंत भरलेला आहे, त्यासाठी थोडा हलवून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने त्या सगळ्या भाज्या प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून त्याचं झाकण प्रॉपर लागलं पाहिजे आणि शिट्ट्या झाल्या पाहिजे. तुम्ही याच्यामध्ये फ्रेश बीन्स पण ॲड करू शकता. नंतर पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मीठ घालून घेतलेलं, ज्याच्यामुळे आपल्या भाज्या लवकर शिजतील. आणि चार चमचे पोहे खायच्या चमच्यानी रेडीमेड पावभाजी मसाला आहे, तुम्ही घरी पण तयार करू शकता. याच्या आधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे पावभाजीचा, तर त्याच्यामध्ये मी घरी मसाला कसा तयार करायचा ते सांगितलं आहे, तर तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. Healthy wealthy recipes and salad. नंतर दोन ग्लास दोन ग्लास पाणी घेऊन घ्यायचं. पाणी खूप जास्त घालायचं नाही, दीड ते दोन ग्लास पुरं आहे. जास्त पाणी घातलं तर भाज्या बरोबर वाफवल्या जात नाही आणि चांगल्या स्मॅश होत नाही. आता कुकरचंच व्यवस्थित झाकण लावायचं आणि कुकर गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवरती कुकरच्या तीन ते चार सिट्या काढून घ्यायच्या. आता इथे तीनशे पन्नास ग्रॅम मी टोमॅटो घेतलेले, तर टोमॅटो असे छान लाल चुटूक घ्यायचे. गावरानी टोमॅटो आहे, त्याच्या पाठीमागचं साळ काढून घ्यायचं आणि टोमॅटोचे पण असे मोठे मोठे पीस तयार करून घ्यायचे. बरेच जण याच्यामध्ये बीटरूट पण वापरतात रंगासाठी थोडं, पण त्याची टेस्ट जरा वेगळी येते म्हणून मी बीटरूट घालून घेत नाही. आणि हे कापून घेतलेले सगळे टोमॅटो आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचे आणि याची छान फाईन प्युरी तयार करायची, अगदी फाईन करायची. आणि तुम्ही बघू शकता मस्त प्युरी तयार झालेली आहे. रंग बघा अगदी छान आलेला आहे, म्हणून लाल चुटूक टोमॅटो घ्यायचे, रंग छान येतो. आणि इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन इंची आल्याचा तुकडा आहे, त्याची वरची सालं काढून घेतलेली आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेतले म्हणजे पटकन ते कुटल्या जाते. नंतर चार तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, त्याही अशा बारीक बारीक कट करून घ्यायच्या. आणि इथे आलं आणि अद्रक आणि आलं आणि लसूण आहे ना, तर असं छान फाईन प्युरी नाही करायची, तर असं थोडंसं आदर-दोदर किंवा जाडसरच वाटून घ्यायचं. कुकर थंड झालेलं आहे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. उघडून बघूया आणि बघा भाज्या मस्त वाफवल्या गेलेल्या आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. आपण आणि मी चमच्याच्या साहाय्याने एकदा ते सगळं फिरवून घ्यायचं. आणि बघा बटाटा छान शिजला आहे, गाजर पण चांगलं शिजलं आहे, मटार पण शिजलेलं आहे. तर थोडं चमच्याने ते मिक्स करून घेऊ आणि स्मॅशरच्या साहाय्याने हे स्मॅश करून घेऊ. तुमच्याकडे स्मॅशर नसेल ना तर तुम्ही रवीचा वापर करू शकता किंवा चमच्याने पण ते घोटून घेऊ शकता. तर काही जणांना ना असे थोडेसे जाडसर चंक आवडतात त्याच्यामध्ये, तर कमी स्मॅश करून घ्यायचं. पण तुम्हाला जर अगदी फाईन पावभाजी पाहिजे असेल तर परत छान स्मॅश करून घ्यायचं. मलाही थोडंसं जास्त फाईन पाहिजे होतं म्हणून मी परत स्मॅश करून घेतलं. आता एक वाटी पाणी घेऊन ते स्मॅशर धुवून घेतलं म्हणजे स्मॅशरही स्वच्छ होतं आणि थोडंसं फिरवून घ्यायची पाणी टाकल्यानंतर. आता पावभाजीला आपण फोडणी घालू. आपली जी रेग्युलर वाटी असते ना त्या वाटीने मी पाऊण वाटी तेल घेतलं. इथे तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मोहरी घेतली आणि मोहरीला छान तडतडू दिलं. दोन चमचे जिरे घेतलं, जिऱ्यालाही फुलू द्यायचं. नंतर आलं लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेतली. त्याला हलकंसं परतवून घेऊ, खूप रंग वगैरे चेंज नाही होऊ द्यायचा. पाऊण चमचा हळद घातली आणि पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे काश्मीरी मिरचीचं पावडर आहे, त्याच्यामुळे रंग छान येतो. आणि एक चमचा नॉर्मल मिरचीचं पावडर आहे, त्याचा हलकासा कच्चेपणा निघून जाऊ द्यायचा. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ही तयार करून घेतलेली टोमॅटो प्युरी टाकायची आणि टोमॅटो प्युरीचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जायला पाहिजे इथपर्यंत शिजवायचा आपल्याला. नंतर परत चार चमचे मी मसाला घालून घेतलेला पावभाजी मसाला आणि दोन चमचे मीठ घालून घेतलेलं. आता हे सगळं मिक्स करून आपण ही प्युरी चांगली शिजू देऊ. टोमॅटो प्युरी चांगली शिजून झाली की त्याच्यामध्ये हे घोटून घेतलेली भाजी आपण टाकून घेऊ.
कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकून कुकर चांगलं विसळून ते पाणी पावभाजीमध्ये टाकायचं आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघा रंग किती सुंदर आलेला आहे. आणि इथे गूळ घालून घेऊया. तर दीड टेबलस्पून गूळ आहे. गूळ पूर्णतः ऑप्शनल आहे, पण याच्यामुळे खूप चांगली टेस्ट येते या पावभाजीला. आणि आता या पावभाजीला चांगली आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे खदखदून मस्त, म्हणजे सगळे मसाले एकत्र येऊन एकदम टेस्ट एनहान्स झाली पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता पावभाजी जी आहे ती छान खदखदली आहे. रंग बघा आणि कन्सिस्टन्सी बघा पावभाजीची. आता पावभाजी आपली इथे तयार आहे. पटकन अगळबगळ कोथिंबीर त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि भाजी मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं भाजीवरती, म्हणजे बराच वेळपर्यंत ती भाजी गरम राहते. पावभाजी जेव्हा तुम्हाला खायची आहे ना तेव्हा गरमागरम पाव भाजून घ्यायचे. तर थोडंसं घरचंच पांढरं लोणी घालून घेतलेलं मी आणि थोडंसं पावभाजी घातली, त्याच्यामुळे खूप छान लागतात पाव. आणि पावचे असे मधोमध फ्रेश पाव घ्यायचे, काप करून घ्यायचे आणि त्या भाजीवरती टाकून घेऊ. आणि हे पटकन फिरवायचं, खूप वेळ पाव त्याच्यावरती राहू नाही द्यायचे, नाहीतर चिपकून जातात. बघा याला मस्त पावभाजी लागलेली आहे. आपण पलटवून घेतले आणि त्याच्यावर छान हिरवा कांदा पातीचा आणि कोथिंबीर थोडी टाकून घेऊ, म्हणजे मस्त स्वाद येतो. आणि आता पलटी मारून खालून आणि वरून छान घरचंच पांढरं लोणी त्याला लावून घ्यायचं. आणि हे पांढरं मी ना पावभाजीला आणि पावाला लावायला घरचंच लोणी वापरते, खूप छान स्वाद येतो त्याच्यामुळे. तुम्ही एकदा ट्राय करा. बाहेरचं लोणी तुम्ही कितीही टाकलं तरी त्याला टेस्ट येत नाही, पण घरचं पांढरं लोणी थोडं जरी टाकलं ना तर एकदम ऑथेंटिक स्वाद येतो त्याचा. पाव आणि भाजी दोन्ही तयार आहेत. चला गरमागरम सर्व करूया. तर तुम्ही बघू शकता कुठलाही आपण आर्टिफिशियल रंग याच्यामध्ये टाकलेला नाहीये, पण भाजीचा रंग जो आहे तो परफेक्ट आलेला आहे. असाच रंग येतो घरी तयार केलेल्या भाजीला. गरमागरम भाजी आणि त्यावर मस्त पातीचा कांदा आणि कोथिंबीर, हे गरमागरम पाव, लोण्याचा गोळा मस्त आणि वरून नॉर्मल कांदा, हा काय दिसते आहे. आणि वरून डिशमध्ये परत थोडा कांदा, वरून सर्व करताना परत पातीचा कांदा आणि नॉर्मल कांदा असं ठेवलं की काय म्हणजे पाहणाऱ्यांचे अगदी डोळे दिपून जातील, इतकं सुंदर ती डिश दिसते. आणि तुम्ही बघू शकता की पावाला आपली भाजी किती परफेक्ट कोट होत आहे आणि एक नंबर भाजी होते, इतकी स्वादिष्ट ही भाजी तयार होते, हेल्दी आणि टेस्टी, म्हणजे सगळे प्रमाण अगदी परफेक्ट आहे भाजीचे, त्याच्यामुळे भाजी एक नंबर तयार होते. सो कशी सो कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.